नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन आला असाल आणि चॅनलवरती आपल्या नवीन भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. बघा आपली आम्ही तुम्हाला आंबे दाखवणार आहे, फुटलेत आंब्याला आला तौर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करायला विसरू नका. तर बघा ही आता हे आपले आंबे फुटलेत बघा. तर ही तौर बघा, हे कशा पद्धतीचा तोरा आलेला आहे तर मला तुम्ही सांगा. नुसते पानं दिसतेत, तर दुसरीकडे पण दाखवतो. आता ह्याला बघा, सगळ्या ह्याला शेंड्याली हे बघू शकताय, ही तौर आलेला आहे. तर आता तुम्हाला तिकडल्या एका आंब्याला दाखवतो बघा, आता कसला तौर आला ती तुम्ही कमेंट करून सांगा. तर असा तुमच्या पण आंब्याला आला का तौर सांगा. हो का, बघू शकता आता ही ह्याला पण आलाय, ह्याला पण आलाय, ह्याला पण आलाय, ह्याला आलाय, ह्याला आलाय. तेव्हा तिकडं त्याला तर पानसुद्धा नाही, तरी पण ह्याला तौर आलाय. तर प्रत्येक शेंड्याला शेंडो शेंडी बघू शकता, ही तौर आलाय, काही खाली यायलाय, हे बघू शकताय. तर चला तुम्हाला अजून दुसरे पण आंबे दाखवतो, कोणत्या कोणत्याला आलाय बघूया आपण. तर ह्याला तर काही आलेला नाही दिसत मला. बघू शकता हे आंबा केवढा मोठा आहे, तीन वर्षाच्या वरती झाले. तर ह्याला पण यायला पाहिजे, थोडा उशीर येईन, कारण ही गावरानचा आंबा आहे, हे पण गावरानचाच आंबा आहे. तर ह्याला पण थोडा उशिराच येईन, कारण कलमाच्याला थोडं लवकर येतं आहे. तर ह्या काही एक कलमाचं आहे, तर ह्याला पण आला आहे. हो का, इथं बघू शकता, हे हे बघू शकता इथं एकाच ह्याला आलेला आहे. तर इकडे बघू शकता आता ही पण कलमाचं आहे, पण ह्याला आला नसणार आहे, कुठं तरी आला असेल, कारण ही थोडं जरा मेलेवणी झाले. तरी बघू शकता इथं एका पटीला इथं मधात आलेला आहे. आणि हे पण बघा गावरानचं आहे, ह्याला आलेलं नाही. ते पण गावरानचंच आहे, त्याला पण आलेलं नाही. हे पण गावरानचंच आहे, ह्याला पण आलेलं नाही. म्हणजेच गावरानच्याला तुम्हाला सांगायचा मुद्दा एवढा की उशिरा फुटतंय. आणि ह्या काही एक कलमाचं आहे, तर ह्याला पण आता तवरा आलेला आहे बघा. म्हणजे कलमाच्या आंब्याली बघू शकताय तवरा आलेला आहे. तर तुमच्या पण आंब्याली तवराचे म्हणजे तवरा आला आहे का कलमाच्या ते सांगा बघा. हे किती तवरा आला आता बघा, ह्याला एवढा सगळा आंबा जर लागला तर बघू शकताय ही अक्षरशः खाली टेकतंय. तर मी आंबे लागल्याच्या नंतर पण तुम्हाला दाखवतो बघा. आता ही गावरान आंबा आहे, तर ह्याला तौर आलेला नाही. आणि ही पण गावरानचा आंबा आहे समोरचा, ह्याला पण नाही आलेला. ही पण गावरान आहे, ह्याला पण नाही आलेला. ही अलकडला हे गावरान आहे, तर पलकून एक कलमाचं बघूया त्याला आला आहे का. ह्या का ह्याला बी आलेला आहे बघा. तर तौर काही व्यवस्थित आलेला नाही यंदा, कारण निम्मा तौर आहे आणि निम्मा पाण्याचं संख्या आहे ह्याच्यामध्ये. तर बघू शकता इकडली साईड ह्याची इथं आलेलं आहे, बघू शकता हे. आणि इथं फणस पण आले, तुम्हाला दाखवतो मी फणस बघा. आता हे आपलं एक फणस केवढा झालं आहे बघा इथं. तर तुमच्या इथं फणस आहे का सांगा, आणि तुमच्या फणसाला फणस आले का सांगा. तर ह्या का ही फणस बघू शकताय, बांधून ठेवलं आहे आपण हे, ह्या पद्धतीनं आपलं फणस आलेले बघू शकता हे फणस आपलं. आणि ह्याचा कलर असंच असतोय का मला कमेंट करून सांगा. तर तांबडा तांबडा कलर ह्याचा आहे, हे बघू शकताय. तर अजून पण आलेले आहेत, लागायलेत काही, हे बघू शकताय. ह्याला असं हे आता मध्ये फणसच आहे, बघू शकता हे. तर बाकीच्या काही आंबे तवर आलेलं नाही बघा. ही पण गावरानचाच आंबा आहे आपला, हे बघू शकताय. आणि ही कलमाच आहे, तर ह्याला फुटायचा आव्हान दिसतोय थोडा थोडा, बघू शकता हे. तर हे आपली आमराई सगळी आणि हे आपलं घर बघू शकताय, स्लॅब लेवलला आलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं तर बघा वीट एकदम नंबर एकची वीट होती आपली. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपली आंब्याची बाग आहे आपल्या शेतामध्ये, आपल्या घराच्या पाठीमागं. म्हणजे परसबाग म्हणा किंवा कसं पण म्हणा, पण आहे आपली गरिबाची, तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं. आणि इथं बघा एक आपण ही पण लावून ठेवली जांभळ, जेणेकरून आपल्याला जांभळ पण खायला भेटेल. तर ह्या पद्धतीनं आपला सगळा व्ह्यूज आहे बघा मस्तपैकी. तुम्हाला कसं वाटतंय आपलं शेतामधलं घर आणि आपला बगीचा आणि आपलं टोमॅटो इकडे लगेच. आणि इकडं बघा केळी, तर केळीला केळी पण लागल्यात बघा इथं, तुम्हाला दाखवतो, बघू शकता इथं ही केळी पण लागलेला घड, तर निसवली. तर बघू शकता ह्या पद्धतीनं आपलं सगळं शेतामधलं आंबे आणि हे भाजीपाला इकडं पण आहे. आणि हे आंब्याची शेती आपली, म्हणजे परसबाग म्हणा थोडक्यात. आणि आपलं घर स्लॅब लेवलला आलेलं आहे, बघू शकता. तर आपण पाठीमागून पण दरवाजा बसवला आहे आणि समोरून गेट होणार आहे, हे बघू शकताय ह्या पद्धतीनं. तर मंडळी आमच्या निम्मे आंब्याली आंबे लागलेत, म्हणजेच जी आपले कलमाचे आंबे आहेत त्यांनी आंबे लागलेत. आणि जी अशा पद्धतीने इकडं बघू शकता गावरान आहेत आपल्या घरची कोळीची, त्याला आता पुडी लागणार आहेत. म्हणजे त्याला आंबे लागले का आपल्या कलमाच्याला, त्यावेळेस ह्याला तवर येतोय, म्हणजे त्याचा तवर जात नाही. जेवढा तवर आला तेवढा आंबे त्याचे पकणारच आणि कलमाचे जे आंबे गळतेत निम्म्याच्या वरती. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि आपले आंबे कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.